कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी शहरानजीकच्या MIDC क्षेत्रातून जाणाऱ्या कोकण रेल्वेच्या मार्गावरती दोन तरुणांचे मृतदेह आढळून आले. या दोघांपैकी एकाची ओळख पटली असून मृत तरुण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील रहिवासी आहे. मिरजोळे MIDC परिसरातील रेल्वे ब्रिज ते प्रादेशिक परिवहन कार्यालय परिसरात दोन मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. यातील एका तरुणाची ओळख पटली आहे. दत्ता बिरा यमगर, वय वर्ष 34, राहणारा सांगोला, जिल्हा सोलापूर. तर रेल्वे ब्रिज ते RTO कार्यालय परिसरात सापडलेल्या दुसऱ्या मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सध्या सुरू आहे. या घटनेतील एका तरुणाच्या शरीरावरून रेल्वे गाडी गेल्यामुळे शरीर हे धडापासून वेगळे झाले होते. या घटनांमधील तरुणांनी आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या दोन्ही मृतदेहांची जिल्हा शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यात आली आहे.